वाढदिवसानिमित्त एखाद्या व्यक्तीला शुभेच्छा देण्यासाठी किंवा जवळच्या व्यक्तीच्या स्मृतीनिमित्त काहीतरी छान उपक्रम राबवायचा आहे, मग एका दिवसासाठी वन्य प्राण्याला दत्तक घ्या आणि वन्य प्राणी संवर्धनात तुमचा सहभाग नोंदवा, असे आवाहन राजीव गांधी प्राणी संग्रहालयाने केले आहे. वन्यजीवांबद्दल नागरिकांमध्ये जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने राजीव गांधी प्राणी संग्रहालयाने तीन वर्षांपूर्वीच दत्तक प्राणी योजना सुरू केली. सध्या संग्रहालयात तीनशे एकोणऐंशी प्राणी असून त्यात एकशे पंचावन्न सरपटणारे तर एकशे पंच्याऐंशी वन्य प्राणी आणि एकोणचाळीस प्रकारचे पक्षी आहेत. गेल्या तीन वर्षात बहुतांश प्राण्यांना वेगवेगळ्या दात्यांनी दत्तक घेतले असून एकोणीस लाखाहून अधिक निधी संग्रहालयाकडे जमा झाला आहे. पण आतापर्यंत दात्यांना किमान एक महिना ते एक वर्ष असा दत्तक घेण्याचा कालावधी संग्रहालयाने निश्चित केला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्कम भरणे शक्य नसल्याने इच्छा असूनही सर्वसामान्य नागरिक या योजनेपासून दूर राहिले होते. वन्यजीव संवर्धनात सर्वसामान्यांचा सहभाग वाढविणे आवश्यक असल्याने या योजनेत थोडा बदल केला असून किमान एक दिवसही आता नागरिकांना प्राणी दत्तक घेता येणार आहे. यामुळे वाघाला दिवसाला पाचशे, बिबट्याला एकशे ऐंशी तर हत्तीला दत्तक घेण्यासाठी सोळाशे रुपये रक्कम भरावी लागणार आहे. अवघ्या तीस रुपयांपासून ते सर्वाधिक सोळाशे रुपये असे दरपत्रक प्राण्यांनुसार तयार करण्यात आले आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी शून्य दोन शून्य दोन चार तीन सहा सात सात एक दोन या क्रमांकावर संपर्क साधावा.